मनामध्ये सतत नको असलेले अनवॉन्टेड विचार येतात. मी माझ्या मनावर काहीतरी ओझं घेऊन जगतोय असं वाटायला लागतं, पण या विचारांना कंट्रोल कसं करायचं हे कळत नाही. हे तुमच्याबरोबर पण होत आहे का? Don't worry, me Sanika Bam. मनामध्ये नको असलेले विचार आले की आपलं मानसिक स्वास्थ्य बिघडतं, म्हणजेच आपण मेंटली डिस्टर्ब होतो. हा ताणतणाव कमी करण्यासाठी मी तुम्हाला काही सोप्या आणि साध्या टिप्स देणार आहे. सकाळच्या वेळेमध्ये एखाद्या शांततेच्या ठिकाणी बसा, डोळे बंद करा आणि आपलं मन श्वासावर केंद्रित करायचा प्रयत्न करा. सुरुवातीला हे मन केंद्रित होणार नाही, मनामध्ये विचारांची गर्दी होईल, ती होऊ द्या, पण हळूहळू मन, विचार, श्वास नियंत्रित होतील आणि मन देखील शांत होईल. दुसरी आणि अतिशय सोपी टीप, तुमच्या आवडीचं किंवा खूप वर्ष राहिलेलं असे एक पुस्तक वाचायला घ्या. यामुळे तुमच्या मनाला एक छान वळण मिळेल, कारण आपलं मानसिक स्वास्थ्य म्हणजेच मेंटल हेल्थ खूप गरजेची असते. म्हणूनच खुश रहा आणि मस्त जगा.